महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूजला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीचे तृणमूल काँग्रेसचे नेते शाहजहान शेख विरोधात जोडेमार आंदोलन. महिलांवर लैंगिक अत्याचार तसेच जमीन बळकवल्याबाबत गुन्हे दाखल असलेल्या पश्चिम बंगालचे तृणमूल काँग्रेसचे नेते शाहजहान शेख विरोधात कल्याणमध्ये भाजप महिला आघाडीने आज दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास निषेध आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान भाजप महिला आघाडीने पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यासह शाहजहान शेख विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शाहजहान शेख यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करत निषेध नोंदवला. शाहजहान शेख यांचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन केल्याचे भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
तृणमूल काँग्रेसचा नेता शाहजहान शेख याच्यावरती काही गंभीर आरोप आहेत. महिलांवरती अनन्वित अत्याचार करणे, अगदी राजरोसपणे ते आणि शाहजहान शेख आणि त्याचे गुंड हे सर्वजण मिळून त्या संदेशखालीमधील घराघरामधील महिलांना अगदी आपण कधी विचारही करू शकत नाही असं तरुण मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर अत्याचार करतात. इतकी वाईट परिस्थिती त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या नाकाखाली चालू आहे आणि तरीसुद्धा ममता बॅनर्जी या त्यांच्या पक्षाचा तृणमूल काँग्रेसचा नेता असलेल्या शाहजहान शेखला अभय देत होत्या. आणि अशी एक महिला असूनसुद्धा इतर महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराला जी त्यावेळेला तो अत्याचार करणाऱ्याला पाठबळ देते. आज भारतीय जनता पक्ष ममता बॅनर्जींचा निषेध करणारे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.